कुंभ राशी 4 दिवसानंतर भयंकर वादळ धडकणार, काही नाती तुटतील तर काही स्वप्न. कुंभ राशींच्या जातकांनो, एखाद्या क्षणात नशीब उलटू शकतं आणि तसाच एक क्षण पुढील 4 दिवसात तुमच्या आयुष्यात येणार आहे. आकाश पाताळातल्या गणितात एक असामान्य बदल घडतोय. तुमच्यावर राज्य करणारे शनिदेव सध्या त्यांच्या सर्वोच्च शक्तीसह सक्रिय झाले आहेत. शनीच्या दृष्टिकोनातून काही सुटत नव्हते. ते जे देतात ते अचानक आणि प्रचंड देतात. साडेसातीचे प्रभाव, मंगलाचा तापट संयोग, गुरु गोड कृपा आणि राहूची लपलेली परीक्षा, हे 4 ग्रह एकत्र आहेत एक अशा भूकंपासाठी ज्याने तुमच्या आयुष्यात पाया हलवू शकतो. जुने रहस्य उघड होतील, जुन्या चुका समोर येतील, काही नाती तुटतील, काही स्वप्न तुटलेल्या जागेत पुन्हा घडतील. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं शनी त्यांना तुमची किंमत शिकवणार. ज्यांनी अन्याय केला शनी त्यांच्या कर्माची फळे दाखवणार. पण लक्षात ठेवा, शनिदेव तोडून मगच घडवतात. ही 4 दिवसांची परीक्षा तुमच्या शक्तीची, तुमच्या धैर्याची आणि तुमच्या विश्वासाची. जर तुम्ही थकलात तर येणारे दिवस तुम्हाला त्या उंचीवर घेऊन जातील जिथे आजवर फक्त स्वप्न पाहिलं होतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अखेरीस सांगणार आहोत एक शक्तिशाली उपाय जो या तुफानात तुमचं शस्त्र बनवू शकतो. तर मित्रांनो, तयार राहा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला तर सुरू करूया. पण त्याआधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीवाल्यांनो, तयार राहा. शनिदेव तुमच्या आयुष्यात इतिहास घडवायला येत आहेत आणि तो इतिहास तुमच्या विजयाचा असेल का तुमच्या परीक्षेचा ते ठरेल पुढील 4 दिवसात. कारण आता सुरू होतो शनिदेवाची सर्वात मोठी परीक्षा, जी फक्त योग्य हक्कदारालाच घडवते. राजा शेवटपर्यंत सोबत राहा, कारण एक उपाय तुमचं भविष्य पूर्ण बदलू शकतो. एक आर्थिक तुफान. कुंभ राशीवाल्यांनो, ग्रहस्थिती सध्या पैशांच्या घरात सर्वात मोठा गोंधळ करते. शुक्र तुमच्या सुखसंपत्तीचा कारक, मंगल खर्चाचा ताप वाढवणारा आणि शनी कर्माची कठोर परीक्षा घेणारा. हे 3 शक्ती एकत्र जमल्या की जीवनात तुफान आर्थिक हालचाल सुरू होते. जिथे नशिबाने दार उघडायचे तर त्याच दारावर अचानक कुलूप लावले जाईल. आपण ठरवलेले फ्लॅट्स तंतोतंत उलट होतील. अचानक खर्चाचा स्फोट, घरगुती खर्च वाढेल, वाहन, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्समध्ये बिघाड, हॉस्पिटलचे किंवा औषधांचे खर्च, नको त्या लोकांसाठी पैसे खर्च होणे, असे खर्च ज्यांनी तुम्हाला कल्पना देखील दिली नव्हती. कमाईच्या वाटेत अडथळे, ज्यापासून मोठा लाभ मिळणार होता तीच गोष्ट थांबून राहू शकते. क्लायंट्स निर्णय घेत नाहीत, पेमेंट अडकतात, जी जॉब मिळण्याची खात्री होती ती पुढे ढकलली जातील. अंधार, पूर्ण अंधार. पण इथे शनिदेव आपले खरी परीक्षा नेतात. तुम्ही भावनेत चालणार का की शहाणपणाने? ही कसोटी आहे धैर्य, विचारशक्ती आणि संयमाची. पण एक दैवी गुप्त संकेत आहे, जिथे तुमचं नुकसान होतंय असं वाटतं तेच खरे तर तुमच्या प्रगतीचे बीज आहे. उदाहरण, जुन्या चुकीच्या गुंतवणुकीतून सुटका, गैरफायदा घेणाऱ्यांचा अंतर, खोट्या मित्रांचे चेहरे उघड होण्यासाठी यशासाठी तुमच्या भोवतीची सफाई शनिदेव स्वतः करतात. जे तुमचं आहे ते तुम्हालाच मिळणार. जुनं देणं परत मिळणं, अडकलेले पैसे तुमच्याकडे येणं, कोणाची अनपेक्षित मदत मिळणं, एखाद्या वरिष्ठ व्यक्तींकडून आर्थिक पाठबळ, आर्थिक तुफान येत, मग इंद्रधनुष्य प्रकट. या 4 दिवसात सावधगिरी भावनेने पैसे खर्च करू नका. लोन किंवा EMIबद्दल बेफिकीर राहू नका. कोसाईन किंवा दुसऱ्यांसाठी पैसे उभे करू नका. कॅश फ्लो सांभाळा आणि बोलायला शिका. प्रत्येक हे पैशांचा हिशोब ठेवा. कोणीतरी तुमच्यावर पैशावर डोळा ठेवून आहे. जवळचं रूप घेऊन मत्सर, स्पर्धा आणि लोभातून, म्हणून गुपित फक्त स्वतःपर्यंत ठेवा. शनिदेवाचा संदेश: आत्ताचा ताण पुढच्या तेजासाठी. तो त्या शिल्पकाराचा जो मूर्तीतील अनावश्यक भाग तोडून देवाला साकारतो. आता आर्थिक वादळीनंतर पुढे दिसतेय करिअर आणि व्यवसायात मोठी हालचाल, जी तुमच्या नशिबाचा खेळच बदलून टाकेल. शेवटी एक असा उपाय सांगणार जो पैशांचा मार्ग सरळ तुमच्याकडे वळवेल, म्हणून शेवटपर्यंत सोबत राहा. 2. करिअर आणि व्यवसायात मोठी हालचाल, मोठा धक्का. कुंभ राशीवाल्यांनो, करिअरच्या घरात ग्रहांचा असा संगम झाला आहे जो तुमच्या व्यावसायिक आयुष्याला एक क्षणात हसू शकतो आणि पुढच्या क्षणी चकित करून सोडू शकतो. जॉब मिळाला की करिअरमध्ये उलथापालथ. गोंधळ, दबाव, अनिश्चितता. वर्कस्पेसमध्ये अचानक रूल्स बदलतील. कार्यपद्धतीत मोठे बदल. तुमच्या भूमिकेबद्दल गैरसमज, सहकाऱ्यांमध्ये असू द्या, वाढू शकते. कोणी तुमच्या पाठीशिवाय तुमच्या मागे वेगळीच कथा सांगेल. ऑफिस पॉलिटिक्स ग्राफ वाढत चालला आहे. बॉस तुमच्याकडे लक्ष ठेवून आहे. तपासणी तुमच्या कामाची नाही, तुमच्या विचारशक्तीची आहे. अडथळे, पण त्यामागे संधी. तुम्हाला वाटेल की माझ्याबरोबरच होत आहे. शनिदेव म्हणतात, तू क्षमता असलेला आहेस, म्हणूनच तुमच्या टॅलेंटची योग्य ओळख आता घडणार आहे. मोठ्या प्रोजेक्टची जबाबदारी, तू लीडरशिपच्या संधी. 3 रिकग्निशन मिळण्याची सुरुवात. म्हणजे आजचा कठीण दिवस उद्या तुमच्या चेहऱ्यावर मुकुट ठेवेल. Business, self employed, freelance risk वाढेल. कॉम्पिटिटर कमी पडणार नाहीत. डिसिजन मेकिंग अधिक महत्त्वाचं, पण powerful turnaround is coming. 1 new clients, 2 new investment ideas, 3 long pending deals final list वाटणाऱ्या गोष्टी सक्सेस गोल्डन ब्रिज बनतील. करिअरमधील मोठा मोठा बदल. या 4 दिवसातच एक असा निर्णय घ्यायला लागू शकतो जो आगामी 4 वर्षाचे भविष्य बदलून टाकेल. जॉबबद्दल, स्थानांतर, नवीन पार्टनरशिप, रेसिग्नेशन, प्रमोशन. घाई नको, कारण ग्रह सांगतात, वेळ येऊ दे, मग जग जिंकाल. शनीची कठीण परीक्षा. करिअर आणि परीक्षा. 1. तुमचे धैर्य परीक्षा. 2. तुमच्या नैतिकतेची परीक्षा. 3. तुमच्या कौशल्याची तपासणी. जो टिकेल तो शिखरावर पोचेल. या 4 दिवसात लक्षात ठेवा, मेहनत plus focus equal to power. शांत राहा. बरीच लढाई शांततेने जिंकता येते. वैयक्तिक गोष्टी अफाट गुपित ठेवा. लोक काय बोलतात यापेक्षा तुम्ही काय साध्य करता ते बोला. काहीतरी अचानक समोर येईल जी तुम्हाला सांगेल, तू योग्य मार्गावर आहेस, फक्त थोडं अजून लढ. आता येथे सर्वात संवेदनशील क्षेत्र, प्रेम आणि नातेसंबंधावर शनीचे तुफानी परिणाम. नाती टिकतील की तुटतील त्याचा खुलासा पुढील भागात. शेवटपर्यंत सोबत राहा, कारण उपाय शेवटी सांगणार आहे.
3. प्रेम आणि नातेसंबंध, भावनांचे वादळ. कुंभ राशीवाल्यांनो, ग्रहस्थिती सांगते, पुढील 4 दिवस प्रेमात मोठा संघर्ष होणार आहे. चंद्र मनाला अस्थिर करतोय, राहू भ्रम निर्माण करतोय आणि शनिदेव देत आहे त्याची खरी परीक्षा. प्रेमात गैरसमजाचे वादळ, चुकीचे शब्द, चुकीचा वेळ आणि चुकीचा अंदाज यामुळे नात्यातील मधुरता काही काळातच कमी होऊ शकते. छोट्या गोष्टी मोठ्या भांडणात बदलू शकतात. अहंकार, संशय आणि मत्सर सावधानी न बाळगल्यास नाते तुटण्याची शक्यता. पण हे तुफान शुद्ध प्रेमासाठी आहे. शनीचं सूत्र आहे, खोटं तुटू दे, खरं जुळू दे. जो खरा आहे तोच टिकून राहील. जो तुमच्यावर प्रेम करतो तो काही झालं तरी हात सोडणार नाही. खोटं प्रेम, फसवेपणा आणि बनावट नाती शनी उघड करणार. मॅरिड कपल संवादात ताण, जबाबदाऱ्यावरून वाद घालतील. दडपण वाढू शकतं, पण एकत्र बसून मन मोकळं केल्यास नात्यातील प्रेम अधिक गहिरे होईल. सिंगल किंवा क्रश असलेल्या अचानक भूतकाळातील एखादी व्यक्ती पुन्हा संपर्क करेल. शेवट नाही, अजून काही बाकी असा संकेत किंवा नवीन व्यक्ती जीवनात प्रवेश करून तुमचं मन हरवून जाईल. शनीचा लव्ह मेसेज. नातं टिकवायचं असेल तर समजून घ्या. नातं टिकवायचं असेल तर समजून घ्या स्वयंबद्दल आणि प्रेमाची कदर करा. जिथे प्रेम टिकतं तिथे भवितव्य उज्ज्वल असताना. आता इथे सर्वात महत्त्वाचा भाग, आरोग्यावर शनीची छाया. शरीर आणि मन दोन्ही ताणाचा इशारा. हे माहिती नसतं तर नुकसान जास्त झालं असतं. शेवटपर्यंत राहा, कारण अत्यंत शक्तिशाली उपाय व्हिडिओच्या अखेरीस सांगणार आहे. 4. आरोग्य, शनीचा तगडा इशारा. कुंभ राशीवाल्यांनो, ग्रहस्थितीतील ऊर्जा शरीर आणि मनावर मोठा दबाव आणते. मंगळ आणि शनी हे दोन्ही एकत्र ग्रह आले की शरीरात थकवा आणि मनात अस्वस्थता निर्माण होते. जास्त विचार करणे, झोप न लागणे, ओव्हर थिंकिंगमुळे मंत्र असतं. काही लोकांच्या मनात इतरांच्या बोलण्याचा खोल परिणाम होतो. भावना नियंत्रित करा, कारण शत्रू मानसिक जागेतून हल्ला करतो. शारीरिक तणाव, विशेष लक्ष द्यावे. कंबर आणि सांधेदुखी, पोटाशी संबंधित त्रास, रक्तदाब अस्थिर, डोकेदुखी, डोळ्यांवर ताण. काही गोष्टी मनाला चटका लावू शकतात. शनी शिस्त, संयम आणि नियम पाळणाऱ्यांना बक्षीस देतात. जवळच्या व्यक्तीचे वागणे, एकटेपणा, कामाचा अतिरिक्त दबाव, कोणाशी तरी मन मोकळं करा. शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही, आत्मिक शांतीचा काळ. ही परीक्षा तुमच्या मनाची शक्ती जागृत करेल. प्रार्थना, मंत्र जप, ध्यान, दान आणि चांगल्या कर्माची वाढ. ज्यांनी धर्म आणि कर्म योग्य ठेवले त्यांच्यावर शनी विशेष कृपा करतील. आता आर्थिक, करिअर, प्रेम आणि आरोग्य सगळ्यांची परीक्षा झाल्यावर शेवटी येतो सर्वात महत्त्वाचा भाग, म्हणजे शनिदेवाचा सर्वात प्रभावी उपाय, जो या 4 दिवसांच्या तुफानाला तुमच्यासाठी विजयाचा मार्ग बनवेल. 5. भाग्य, दैवी संरक्षण आणि शनिदेवाचा सर्वात प्रभावी उपाय. कुंभराशीवाल्यांनो, ग्रहस्थितीची परीक्षा संपत आलेली आहे. आता तुमच्यासाठी उघडतोय शनिदेवांचा भाग्यद्वार. ज्यांनी मेहनत, संयम आणि सत्य या तिन्ही गोष्टी पाळल्या त्यांना शनिदेव देतील धनाची समृद्धी, करिअरची मोठी झेप, खरे प्रेम, आरोग्यात सुधारणा आणि प्रतिष्ठा. या 4 दिवसातील तुफान नंतर तुमच्यावर उठणार आहे भाग्याची प्रचंड लाट. शनिदेवाचा 7 दिवसांचा शक्तिशाली उपाय. 1. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन काळ्या तिळाचे दान करा. काळ्या कुंडीत तेलाचा दिवा लावा.
घरातील अनावश्यक वस्तू काढून टाका. शनी नकारात्मक ऊर्जा शनीला आवडत नाही. 3. वृद्ध, अपंग किंवा गरीब व्यक्तीला भोजन, चप्पल किंवा ब्लँकेट दान करा. 4. दर संध्याकाळी ओम शन शनेश्वराय नमः हा मंत्र 108 वेळा जपा. शनिवारी आणि मंगळवारी फाजील खर्च टाळा. वादविवाद सवयी या टाळा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.